नवीन वर्षाची सुरुवात पुणेकरांनी दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाने केली. आज पहाटेपासूनच भाविकांनी गणपतीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीनं भाविकांच्या सोयीसाठी दर्शनबारीची व्यवस्था करण्यात आली होती. मंदिरात आणि मंदिराबाहेर रंगीबेरंगी फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली. सरपाळे बंधू यांनी ही सजावट केली. पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली होती. यासाठी भाविकांची मोठीच्या मोठी रांग लागली होती.
सध्या तर रिझोल्युशन काहीच नाही आहे, बस चांगलं जावं. जसं 2024 गेला, 2025 चांगलं यावं, बस एवढंच.
बाप्पाच्या दर्शनासाठी इथे आला आहात का?
हा.
काय बाप्पाकडे काय मागणार आहात?
नवीन सुरुवात चांगली. Thank you.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी पहाटे 4 पासून भक्तांची खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली आहे आणि नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्या आराध्य देवताचे दर्शन घेण्याचा जो पायंडा हा या वर्षी नाही तर अनेक वर्षापासून पडलेला आहे, परंतु या वर्षी विशेषतः तरुणाई ही खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसतेय. 31 डिसेंबर हा साजरा करण्यापेक्षा 1 तारखेपासून नव्याने कामाला सुरुवात करणे, बाप्पांचं दर्शन घेऊन नवीन वर्षाचा आरंभ करणे ही प्रथा जास्तीत जास्त रूढ होताना आपल्याला दिसतेय.